नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. आता दुपारचे 1 वाजलेत आणि मी आता बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील श्री क्षेत्र खडकवाडी या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी कानिफनाथाचं एक सुंदर मंदिर आहे. त्या मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि काही माहिती सुद्धा घ्यायची. तर बंधू भगिनींनो, बीडपासून एक 25 किलोमीटरवर हे खडकवाडी गाव आहे. अतिशय दुर्गम भागात असलेलं गाव आणि आपण पाहू शकता या खडकवाडी गावाभोवती बहुतांशी खडक आहे. मला तर असं वाटतं त्यामुळे त्या गावाला खडकवाडी नाव पडलं असावं, पण असू द्या, त्या खडकवाडी गावाच्या नावापेक्षा या ठिकाणी जे क्षेत्र आहे तीर्थक्षेत्र कानिफनाथ महाराजांचं, आणि या बाजूला आपण पाहू शकता खडकवाडी गाव आहे, सर्व बाजूनी डोंगर आहे, पण डोंगरावर कानिफनाथाचं एक सुंदर मंदिर आहे आपण पाहू शकता. आणि या ठिकाणचा पूर्ण परिसर सुद्धा गाववाल्याने अतिशय सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. बीड जिल्ह्यातला किंवा अहमदनगर जिल्ह्यातला बराचसा भाग आपल्याला माहीत आहे. नाथ संप्रदायाचे वेगळे नाथ या ठिकाणी त्यांचा वावर होता, समाधी होती. कारण आपण ज्यावेळेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाहतो श्री क्षेत्र मायंबा या ठिकाणी मच्छिंद्रनाथाची समाधी आहे, त्याचप्रमाणे काही अंतरावर कानिफनाथ महाराजांची समाधी मढी आहे, त्याचप्रमाणे रायमोजवळ येवलवडे या ठिकाणी जालिंदरनाथांची समाधी मंदिर आहे. म्हणजे हा पूर्ण परिसर नाथ संप्रदायांच्या या ठिकाणी वास्तव्याने पुणे झालेला आहे. आणि आता मी आज तर अगोदरच तुम्हाला सांगितलंय, खडकवाडी तालुका पाटोदा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी हे जे संस्थान आहे त्या संस्थानामध्ये महंत म्हणून फड महाराज काम पाहतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचप्रमाणे खडकवाडीतील ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी या टेकडीवर अतिशय विस्तीर्ण अशा जागेमध्ये कानिफनाथ महाराजाचं सुंदर मंदिर या ठिकाणी उभारलेलं दिसतंय. आणि बाजूस आपण पाहू शकता यावर्षी चांगला पाऊस पडलाय, त्यामुळं या ठिकाणचा पूर्ण परिसर सुद्धा अतिशय बहरलेला आपणाला दिसतोय. बीडला येताना अनेक वेळा या मार्गे घाटातून जात होतो, त्यावेळेस मला उत्सुकता असायची की या खडकवाडी या ठिकाणी जे टेकडीवर मंदिर कशाचं आहे, पण आज एका निमित्त या ठिकाणी आल्यावर मला वाटलं प्रत्यक्ष आपण या ठिकाणी भेट दिली पाहिजे आणि मला असं वाटतं कानिफनाथ महाराजांनीच माझी इच्छा पूर्ण केली आणि त्यामुळं मी दर्शनासाठी आलेलो आहे. जर तुम्ही कधी बीडला डोयठाण मार्गे धामणगाव मार्गे आला तर या ठिकाणी मला असं वाटतं निश्चित तुम्ही सुद्धा यावं, नाथ महाराजांचं तुम्हाला दर्शन होईल आणि हा सुंदर परिसर आणि मंदिर तुम्हाला पाहता येईल.